ओम सतनाम आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, आलख निरंजन आदेश. आजपासून सुरू होणाऱ्या नवनाथ भक्तिसार या मालिकेतील प्रथम भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, नवनाथ भक्तिसार किंवा नवनाथ भक्तिसार ग्रंथाची मालिका सुरू करण्याच्या मागे एकच उद्देश किंवा कारण हेच आहे की दररोजच्या आपल्या या दगादगीच्या जीवनामध्ये 10 मिनिट 15 मिनिट का होईना, परंतु नवनाथ महाराजांचा प्रसार प्रचार म्हणा किंवा नाथ धर्म नक्की काय आहे हे आपण समजून सांगण्याचा प्रयत्न या नवनाथ महाराजांच्या किंवा नवनाथ भक्तिसारच्या या मालिकेमध्ये किंवा या सिरीजमध्ये आपण करणार आहोत. बरं, याचा उद्दिष्ट म्हणा किंवा याचं जे रूपरेखा जी आहे ती कशी असेल, तर दररोज आपण 10 ते 15 मिनिट का होईना प्रत्येक अध्यायाचं, ज्याच्यामध्ये आपण प्रथम अध्यायापासून 40 अध्यायांपर्यंत, मग याच्यामध्ये भाग किती होतील हे पण मला माहीत नाही, परंतु प्रत्येक अध्यायातील येणारी प्रत्येक ओवी ती भावार्थासहित, त्याच्या अर्थासहित, त्याच्या फलश्रुतीसहित हे सांगत असताना त्या ओवीला, त्या अध्यायाला धरूनच इतरही काही गोष्टी असतात ज्या आपल्या आध्यात्मिक जीवनाशी निगडीत असतील, याचं सुद्धा ज्ञान तुम्हाला आजच्या भागापासून मिळायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आजपर्यंत तुम्ही जसे इतर भागांना म्हणा किंवा एपिसोडला लाईक केलं किंवा जे आवड हे तुमच्यामध्ये निर्माण झाली, त्याच अनुषंगाने ही सुद्धा आवड तुमच्यामध्ये निर्माण व्हावी आणि तुमच्यामार्फत इतरांपर्यंत म्हणा किंवा सर्वांपर्यंतच नवनाथ धर्माचा प्रचार प्रसारण कीर्ती वाढावी, हाच याच्यामध्ये मुख्य म्हणा किंवा मूळ हा उद्दिष्ट असणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या नवनाथ भागातील नवनाथ भक्तिसार या मालिकेला. प्रथम चरणी आपण हे समजून घेऊया की नवनाथ भक्तिसार म्हणजे काय आहे किंवा नवनाथ कथासार हा म्हणजे नक्की काय आहे. कारण बरेच वेळा पाहण्यामध्ये म्हणा किंवा ऐकण्यामध्ये किंवा फोन जे काही येतात किंवा मेसेज येतात त्याच्यामध्ये बऱ्याचशा भक्तजनांचं म्हणा लोकांचं हे कन्फ्युजन आहे की नवनाथ भक्तिसार विकत घ्यावा की नवनाथ कथासार हा विकत घ्यावा, किंवा जे घरामध्ये ग्रंथ पूजले जातात नवनाथ महाराजांचे ते नवनाथ भक्तिसार हे लिहिलेले पूजावेत की नवनाथ कथासार हे लिहिलेले पूजावेत. पहा, समजून घ्या. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की नवनाथ भक्तिसार आणि कथासार मधला डिफरन्स काय किंवा फरक काय. नवनाथ कथासार म्हणजे हा मराठी आहे, हा ॲक्च्युअलमध्ये हा लिखित नाही, हा थोडक्यामध्ये आपण ज्याला म्हणूयात की ट्रान्सलेट किंवा ज्याला आपण म्हणू की जो ट्रान्सफर केलेला आहे, जो खऱ्या अर्थी ग्रंथ घरामध्ये पूजला जातो, ज्याची पूजा आपल्याला करायची आहे तो नवनाथ भक्तिसार आहे, तो कथासार नाही. कथासार याचा अर्थ काय होतो की ज्या लोकांना भक्तिसार समजत नाहीये, वाचायला येत नाहीये किंवा संस्कृत मराठी ही जी मूळ भाषा भक्तिसारमध्ये वापरली गेलेली आहे त्याचा अर्थच आपल्याला माहीत नाही. थोडक्यामध्ये आपण म्हणूयात की एक गोष्टीरूपी जी पुस्तक आहे ज्याच्यामध्ये आपण गोष्टी वाचतो अशा पद्धतीच्या पुस्तकाला आपण नवनाथ कथासार हे नाव देऊयात. परंतु जो मूळ ग्रंथ आहे जो धोंडीसूत मालुकवी यांनी लिहिलेला आहे तो नवनाथ भक्तिसार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे पूजन होते किंवा घरामध्ये आपल्याला ज्या ग्रंथाचं पारायण करायचं असते, ज्या ग्रंथाला आपण नमन करतो, वंदन करतो, तो ग्रंथ हा नवनाथ भक्तिसार आहे, जो आद्य आणि प्रामाणिक ग्रंथ आपल्या या नवनाथ संप्रदायामध्ये मांडला गेलेला आहे. त्यामुळे कुठेही कन्फ्यूज न होता किंवा मनामध्ये विवेचना न बाळगता नवनाथ भक्तिसार घ्यावा की कथासार घ्यावा याचं उत्तर असेल की तुम्ही मार्केटमधून घरामध्ये नवनाथ महाराजांची पोथी जर आणत असाल तर नवनाथ भक्तिसार असं लिहिलेल्या ग्रंथाचीच पोथी तुम्हाला घरामध्ये स्थापित करायची आहे, आणायची आहे.
बरं, आता याला आणण्यासाठी काय विशिष्ट मुहूर्त लागतो का घरामध्ये? तर नाही. नवनाथ भक्तिसारची पोथी तुम्ही वेळेमध्ये कोणत्याही दिवशी, कोणत्याही तारखेला, कोणत्याही तिथीला, कोणत्याही मुहूर्तावरती घरामध्ये आणू शकता. शेवटी हा शुभ शकूनच आहे. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ तुमच्या घरामध्ये येणे म्हणजे थोडक्यात मित्र म्हणेल की एक गुप्त रूपाने किंवा सूक्ष्म रूपाने नाथांचं वास्तव्य त्या घरावरती येते, नाथांची फेरी त्या घरामध्ये होते. नाथांचं वास्तव्य म्हणा, फेरी म्हणा किंवा नाथांची हटकून असलेली जी अनुभूती आहे त्या साधकाला निश्चितपणे येते. इवन नाथांचा आशीर्वाद त्या घरावरती, त्या घरातल्या कुटुंबावरती राहतो, ज्याच्या घरामध्ये नवनाथ भक्तिसार ही पोथी असते. त्यामुळे प्रयत्न करा की आपल्या घरामध्ये नवनाथ भक्तिसार ही पोथी स्थापित करण्याचा. बरं, याच्यामध्ये दुसरा आणखीन एक प्रश्न आपल्याकडे येतो की आम्ही नवनाथ भक्तिसार ही प्रकाशक किंवा कोणत्या प्रकाशनाची आम्ही ती घ्यावी. पहा, नवनाथ भक्तिसार हा आद्य ग्रंथ आहे, त्याची साईजवरती डिपेंड आहे, त्याच्या प्रकाशक म्हणा किंवा त्याचे प्रकाशक कोण असू शकेल. परंतु जर आपण पुण्यामध्ये पाहिलं किंवा मुंबईमध्ये पाहिलं तर शारदा नावाचं जे प्रकाशक आहे किंवा साहित्य आहे त्यांची जी पोथी येते ती सुद्धा आहे. मी असं म्हणत नाही की इतर साहित्यिकांची किंवा प्रकाशकांची पोथी ही चुकीची आहे किंवा काही त्याच्यामध्ये मिस्टेक आहे की काय, असं मुळामध्ये नाही आहे. तुम्ही कोणत्याही साहित्यिकाची किंवा कोणत्याही प्रकाशकाची पोथी जी नवनाथ भक्तिसार लिहिलेले मूळ ग्रंथाची असेल, इव्हन तुम्ही दुकानामध्ये गेलात किंवा त्या शॉपकीपरला जरी म्हणालात की आम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथ पाहिजे, तो इझिली तुम्हाला काढूनच देणार आहे की हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. त्यामुळे बिंदासपणे तुम्ही घेऊन शकता. याच्यामध्ये कोणतीही मनामध्ये डाऊट घेण्याचं किंवा मनामध्ये कोणतीही चुकीची कल्पना आणण्याचं कारण उरत नाही आहे. तेव्हा नवनाथ भक्तिसार कोणत्या अमुक साहित्यकाचा असावा किंवा अमुक याच प्रकाशकाचा असावा असं मुळामध्ये कुठे इथे उदाहरण नाही आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही साहित्यिकाची किंवा कोणत्याही प्रकाशकाची नवनाथ भक्तिसारची पोथी घरामध्ये आणू शकता. प्रयत्न करा की पोथी पडताळून घेण्याचा, म्हणजेच पोथी उलगडताना किंवा पोथी आपण विकत घेताना त्याच्यामध्ये जी पानं आहेत ते आधी उलगडून पहा. माझं म्हणण्याचं तात्पर्य हेच आहे की बरेच वेळा असं होऊ शकते पानं जे असतात त्याच्यामध्ये मिस्टेक म्हणा, मिस्टेक सेन्स काय, ते छपाई ही उमटलेली नसते बरेच वेळा किंवा अंधुक स्वरूपाची असते किंवा अर्धवट छापलेलं असतं, अर्धवट पान हे पांढरे असते. त्यामुळे पोथीचे पान हे संपूर्णपणे एकदा उलगडून बघा, ती छपाई किंवा त्याच्यावरती जे लिहिलेले आहेत अध्याय ते व्यवस्थित आलेले आहेत का. कारण पुढे जाऊन तुम्ही ज्यावेळेस हे वाचन करायला बसाल किंवा पारायण करायला बसाल तर हे व्यवस्थितरित्या आपल्या घरामध्ये असावं. शेवटी नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ नसून मित्र म्हणेल हा साक्षामध्ये एक शाबरी मंत्राचे एक पूर्णपणे शब्दसमुच्चय किंवा मंत्रसमुच्चय आहे. याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे ज्या लोकांना कळलं ते त्यांनाच कळलेलं आहे. अदरवाईज हे नुसतं एक गोष्टी किंवा आपण जस्ट घरामध्ये आणून ठेवली आहे यापेक्षा वेगळं काही नाही. परंतु जर तात्पर्य पाहिलं, नवनाथ महाराजांची ताकद किंवा आपल्या मागे कोणीतरी प्रचंड शक्ती आहे, आपल्या पण हातामध्ये काहीतरी आहे जे आपण नियतीच्या विरोधामध्ये जाऊन करू शकतो, ही कल्पना देणारी, ही ताकद, ही अनुभूती देणारी किंवा आपल्या मनाला सचेतना देणारी पोथी कोणती असेल तर ते नवनाथ भक्तिसार आहे. त्यामुळे प्रयत्न करा, प्रकाशक साहित्यिक कोणता जरी असेल परंतु नवनाथ भक्तिसारमधले जे पानं आहेत म्हणजे जे अध्याय आहेत ते पूर्णपणे उमटलेले आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा अर्धवट छापलाय, अर्धवट पांढऱ्या रंगाचंच आहे असं नसावं. त्यासाठी तुम्ही ह्या सर्व गोष्टी एकदा पडताळून घ्या. नवनाथ भक्तिसारची पोथी उघडल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सर्वप्रथम मिळते ग्रंथाचं महात्म्य. पहा, नवनाथ भक्तिसार जर पाहिलं तर याच्यामध्ये 7600 या ओव्या येतात किंवा या आपण म्हणूयात की संख्या ही ओव्यांची संख्या 7600 ही धोंडीसूत मालू कवीने याच्यामध्ये दिलेली आहे. याच्याही पलीकडे जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला तर हा ग्रंथ कधी स्थापित झाला, तर तो झाला शके 1741 प्रमाथी नाम संवत्सर ज्येष्ठ महिन्यामध्ये शुद्ध प्रतिपदेला, म्हणजे प्रथमा या तिथीला हा ग्रंथ लिहून पूर्ण केलेला आहे असं मालू कवी सांगतात. इव्हन 40व्या अध्यायामध्ये सुद्धा आपल्याला याचे वर्णन सापडते की नवनाथ भक्तिसार हा जो ग्रंथ आहे, जो आद्य ग्रंथ आहे आपल्या सर्वांचाच, हा कधी मालू कवींनी लिहून पूर्ण केला तर तोही पूर्णपणे शके किंवा त्याचं संवत्सर कोणतं होतं, मास कोणता होता, ह्या सर्व गोष्टी आपल्याला याच्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. नवनाथ भक्तिसारमध्ये म्हटलं तर अध्यायाची संख्या किती येते, तर निश्चितपणे या अध्यायांची संख्या आहे 40. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं जर आपण मूल्यमापन करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे जसे आपल्याला उपनिषदे आपण समजूयात किंवा ज्याला वेद म्हणूयात किंवा ज्याला आपण महापुराण म्हणूयात, ह्या सर्व ग्रंथांच्या प्रणालीमध्ये ह्या सर्व ग्रंथांच्या बरोबरच नवनाथ भक्तिसार हा सुद्धा ग्रंथ निश्चितपणे प्रमाणबद्ध मानला गेलेला आहे. याच्यामध्ये आजही भाविकांना, साधकाला नवनाथ भक्तिसार घरामध्ये किंवा घरामध्ये स्थापित केल्यानंतर त्याची ऊर्जा काय आहे किंवा नवनाथ पारायण केल्यानंतर त्याची ताकद काय आहे याची प्रचिती ही निश्चितपणे ज्वाजल स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते किंवा त्या साधकाला, त्या भक्ताला पाहायला मिळते. थोडक्यात मित्र म्हणेल, घरामध्ये नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ असणे, नवनाथांचाच ग्रंथ असणे म्हणजे तुमच्या घरामध्ये निश्चितपणे नवनाथ महाराजांचा आशीर्वाद हा आहेच आहे. यानंतर म्हणलात तर नवनाथ भक्तिसारच्या ग्रंथामध्ये आपल्याला फलश्रुती सुद्धा पाहायला मिळते किंवा तुम्ही जाणून आहात की पहिल्या अध्यायापासून 40व्या अध्यायापर्यंत कोणत्या अध्यायापासून कोणती फलश्रुती आपल्याला मिळते. फलश्रुती म्हणजे काय की कोणता अध्याय वाचल्यानंतर त्याच्यापासून मिळणारा फायदा किंवा त्याचा परतावा हा आपल्याला काय मिळतो याच्यामध्ये लिहिलेला आहे. बरं, तर याच्यामध्ये जर लिहिलं असेल ते उगाच नाही लिहिलेलं. मुळामध्ये हे जे लिहिलेलं आहे ते प्रमाणबद्ध आहे, त्याच्यामागे काहीतरी रिझन आहे, त्याच्यामागे काहीतरी निश्चितपणे शास्त्र आहे, ते कार्य होतात. जो अध्याय ज्या कार्याप्रती बनलेला आहे निश्चितपणे नवनाथ महाराज तुमचा अंग अडवून ते कार्य करण्यासाठी समर्थ आहेत. नवनाथ महाराजांना समोर येऊन कार्य करण्याची मुळामध्ये गरज उरत नाही, कारण जे मंत्र सामर्थ्यनाथ संप्रदायामध्ये आहे ते मंत्रशक्ती, त्या मंत्रशक्तीला बांधले गेलेले जे देवता असतील, देवी असतील, यक्ष असतील, गंधर्व असतील, किन्नर असतील, राक्षस असतील, भूत असतील, हेच मुळामध्ये कार्य त्या साधकाचे करून टाकतात. एवढी ताकद आपल्या नवनाथ भक्तिसारमधल्या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे पहिल्या अध्यायापासून 40व्या अध्यायापर्यंत काय काय फलश्रुती आलेली आहे हे सुद्धा तुम्ही नवनाथ भक्तिसारच्या ग्रंथामध्ये पाहू शकता. त्यामुळे तुम्हाला वाटलं की अमुक अमुक एखादी स्थिती तुमच्यावरती आलेली आहे तर त्या स्थितीला उद्देशून जो ग्रंथामध्ये दिलेला अध्याय आहे तो तुम्ही जर वाचला आणि वाचून घराबाहेर पडला, नाथांना स्मरण केलं, नाथांना विनवणी प्रार्थना केली तर निश्चितपणे त्या अध्यायापासून मिळणारा लाभ हा तुमच्या पाठीमागे उभा राहतो. कारण समजून घ्या, नवनाथ भक्तिसारमध्ये 40 अध्याय येतात, ज्या ओव्या येतात ह्या शास्त्रबद्ध म्हणा किंवा त्याच्यामध्ये एक ताकद आहे. हे का आहे? कारण नाथांनी मी तर म्हणेल जी शाबरी विद्या आहे, शाबरी विद्येतले जे काही खऱ्या अर्थी मानवी कल्याणासाठी असणारे जे शाबरी मंत्र आहेत ते शाबरी मंत्रसुद्धा प्रत्येक अध्यायातल्या प्रत्येक ओवीमध्ये आहेत, परंतु ते गुप्त स्वरूपामध्ये आहेत.
त्याच्या खोलामध्ये आपल्याला जाण्याची गरज नाही आहे, कारण तशी व्यवस्था नाथ महाराजांनी हे अगोदरच करून आपल्याला नवनाथ ग्रंथ समोर म्हणा किंवा नवनाथ ग्रंथ हा त्या उद्देशानेच आपल्याला समाजामध्ये प्रचलित करून ठेवलेला आहे. कारण येणाऱ्या कलियुगामध्ये धर्मी अधर्मी लोक हे येणार आहेत हे नाथांना सुद्धा माहिती होते. त्यामुळे एखाद्याचं अहित होणे, चांगल्या माणसांमार्फत चांगल्या लोकांचं कल्याण व्हावं, दुष्ट लोकांनी चांगल्या माणसांचं कल्याण करताना आडवं येऊ नये, ह्या सर्व गोष्टींची तरतूद आपल्याला नवनाथ भक्तिसारमध्ये स्वतः नाथांनी करून ठेवले. गोरक्षनाथांनी, मच्छिंद्रनाथ साहेबांनी हे आपल्याला समजून येते, हे दिसून सुद्धा येते. त्यामुळे प्रत्येक ओवी, प्रत्येक ग्रंथातला अध्याय हा निश्चितपणे प्रमाणबद्ध आहे, त्याच्यामध्ये एक ताकद आहे. आणि गुप्त असे शाबरी मंत्रसुद्धा प्रत्येक मंत्रामध्ये, प्रत्येक अध्यायातील प्रत्येक ओवीमध्ये सुद्धा आहेत. फरक एवढाच आहे की ज्याच्या त्याच्या पातळीनुसार ते आपल्याला समजून येतात, ज्याच्या त्याच्या भक्तीच्या लेवलनुसार ते त्या साधकाला समजून येतात. याच्या पलीकडे मी जास्त याच्यामध्ये काही बोलणार नाही. फलश्रुती ज्या अर्थी नाथ संप्रदायामध्ये नवनाथ भक्तिसारमध्ये दिलेली आहे, निश्चितपणे यकीन माना त्याची फलश्रुती ही भेटतेच भेटते. तर चला आता सुरुवात करूया नवनाथ भक्तिसारच्या प्रथम अध्यायाला, जो भावार्थ आणि इतर सर्व गोष्टींसहित मी तुम्हाला आज वर्णन करणार आहे.